येत्या सव्वीस तारखेला डहाणू जनता बँकेच्या इलेक्शन आहे. हा इलेक्शन नऊ वर्षानंतर होत आहे, कारण पाच वर्ष संपल्यानंतर कोविड काळ व त्याच्यानंतर लोकसभा व विधानसभाच्या इलेक्शन्स लागल्यामुळे हे इलेक्शन्स उशिराच झाले. आता आम्ही मागच्या नऊ वर्षात राजूभाई पारेख त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही पाच वर्ष बँकेने त्यांच्या चेअरमॅनशिपखाली हे केलं. नंतर त्यांच्या निधनानंतर मी चेअरमॅन झालो. आम्ही आमचं जे टार्गेट होतं जे बँकेला विकास करणं, तर ते विकास करायला आम्ही आम्हाला वाटतं की आम्ही ते चांगली प्रगती केलेली आहे. लोकांनी पण ते बघितलेलं आहे. आता आमची बँक जवळजवळ झिरो एन पी एवर पोचलेली आहेत व तुम्ही बँकेच्या एवढं सुंदर बिल्डिंग, कॉर्पोरेट स्टाईल, ते तुम्हाला दिसत दिसतच आहेत. म्हणजे त्याचे मला ते सांगायची गरज नाही की एवढं सुंदर बँकेचे आम्ही बिल्डिंग बनवलेलं आहे. कॉर्पोरेट ऑफिससारखी आमची बँक आहे. व पुढे जाता आम्हाला ते आम्हाला बँकेची विविध शाखे ओपन करायची आहेत पालघर जिल्ह्यामध्ये. म्हणजे जे पालघर असतील, बोईसर असतील, चिंचणी असतील, घोलवड असतील, तलासरी असतील, ते सर्व ठिकाणी आम्हाला शाखे ओपन करायचे आहेत. बँकेला पुढे प्रगती नेऊ द्यायची आहे. त्यासाठी मी आणि भरत राजपूत आम्ही एकत्र आलो. त्याच्यामध्ये आनंदभाईंनी पण मोठा हे केला, वाटा आनंदभाईचा होता ते व सतीशभाई पारेख हे दोन दो, दोघांनी लीड घेऊन त्यांनी सांगितलं की बँकेत राजकारण न आणता तुम्ही डहाणूच्या विकासासाठी हे बँकेला पुढे न्या. आणि त्यांच्या विचाराने ते आम्हाला दोघांनाही पटल्यानंतर आम्ही ते एकत्र आलो आणि आम्ही एकत्र एक पॅनल बनवलं आहे. आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर इलेक्शन कदाचित टळतील आणि लोकांचे सतरा अठरा लाख रुपये वाचतील, जे इलेक्शनला खर्च होतो ऑफिशियली बँकेला. पण लोकशाही आहे, लोकशाहीला सर्वांना उभं राहायचे अधिकार आहे. समोर पॅनल उभी राहिली, त्यांची पॅनल पूर्ण नाही तरी जनरलमध्ये दहापैकी त्यांनी सहा लोकं भरलेले आहेत. आम्ही लढत आहोत, आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत, आम्ही प्रत्येक लोकांना आम्ही केलेले कामं दाखवत आहोत आणि आम्ही पॉझिटिव्हली सर्व जे असेल ते निवडणुकीची तयारी आमची चालू आहे. नाही, मला या संदर्भात काही सांगायचे मिळत नाही. इलेक्शनच्या वेळी त्यांनी जे मार्ग उचलला आहे ते त्यांनी ते करावं. माझ्या त्याच्यामध्ये माझ्या स्वतःचे मला त्या त्या संदर्भात काहीच सांगायचे मिळत नाही. आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत. लोकांना जे आम्ही जे पॉझिटिव्ह जे कामं केलेले आहेत ते आम्ही दाखवत आहोत आणि लोकांकडे मतं मागत आहोत. लोकं सुज्ञ आहेत, लोकांना जे समजे समजतील आणि जे वाटतील तसं लोक मतदान करतील आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही शंभर टक्के जिंकू. प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. आता दोन दिवस राहिले आहेत. उद्या आमची मेन स्टेशनवर डहाणू इराणी रोड, अडाणी काटी रोड व स्टेशन मसोली नाकापर्यंत आमची उद्या एक मोठी रॅली आहे. तिथे आम्ही लोकांपर्यंत पोचतोच आहोत. हा एक वेगळी निवडणूक आहे. हा काही म्हणजे आम्हाला प्रत्येक मतदाराकडे पोचणं आम्ही टीम्स करून घेतले आहेत आणि कोण ना कोण एक मतदारापर्यंत पोचायचा प्रयत्न करत आहोत. कारण तलासरीपासून पालघरपर्यंत, वसईपर्यंत मतं आहेत तर आणि पूर्ण बंदरपट्टीला इकडे मतं आहेत. तर आम्ही सर्वांना आम्ही कामं वाटून घेतली आहेत. आम्ही प्रत्येक माणूस कुठे ना कुठे पोचायचा प्रयत्न करतो, मतदाराला जाऊन भेटत आहोत आणि आम्ही केलेल्या कामं दाखवत आहोत. आणि प्रचार शेवटच्या टप्प्यावर आलेला आहे आणि आम्ही आम आम्ही केलेल्या प्रचारावर आम्हाला भरपूर संतोष आहे. हा एक वेगळा प्रश्न आहे. बँक हा हे राजकारणाच्या विषयी नाही आहे. बँकेमध्ये राजकारण न केलेलं बरं, कारण बँक हा एक डहाणूची संस्था आहे आणि डहाणूमध्ये आम्ही एकत्र आलेलो आहोत. पुढच्या काळात आम्ही युती करू काय नाही ते आता सांगता येत नाही.
उद्या
आणि माझं असं मत आहे की ते वेगळ्या पक्षात आहे, मी वेगळ्या पक्षात आहे.
तुम्ही न्यूजवर तुमचं काय
तर आमचे विचार त्यावेळी काय ठरतील मला माहीत नाही, पण मला वाटत नाही की युती होईल.
काय?